नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मस्तपैकी हे मी फांदी आणून लावलेली होते वेलाची, पण छान रुजली गेली, बघू शकता. आहे तशी फांदी आणली आणलेली होती झाडाची आणि छान हिरवं आहे तसेच राहिले, अजून काही कळ्या लागल्या नाहीत, ह्या अगोदरच आहेत कळ्या ते. म्हणजे बघूया आता लागायला लागले तर काय बघूया. तर फुलं होती, टवटवीत छान होती फुलं. शकताय. आज छान वातावरण असं आहे. हे असलं ऊन खूप कडक लागतं, ते वाटत नाही ऊन आहे पडलेलं, पण खूप कडक लागतं हे. तसं पडलेलं आहे ऊन मस्त वेगळ्याच पद्धतीचं, पूर्ण ऊन पण नाही आणि सावली पण नाही असं. चला आता वाजलेले आहेत साडेबारा आणि चाललेलं आहे मस्तपैकी जेवण. चला म्हटलं जेवणाचा एक व्हिडिओ काढा. बघू शकताय आज केलेला आहे घेवडा, डाळीची आमटी. ही काळ्या तव्यात केलेली आहे आमटी. कसं झालेलं आहे काळं, म्हणजे डाळच केलेली आहे सुकी, थोडीशी असं ओढवून खायची चपातीनं. हे केलेलं आहे मस्तपैकी फोडणीचा भात, आज भाकरी आणि थोडे तोंडी लावायला मक्याचा चिवडा घेतलेला आहे. कुर्रुम कुर्रुम खायला छान वाटतं. आज असं आहे जेवणाचं मस्तपैकी डिश ताट. तुम्ही जेवला का? जेवायचे आणखीन कामं करायचे आहेत, भांडी घासायचं आहे, घर आवरायचं आहे. चला म्हटलं जेवण करून घेऊ अगोदर. <laughs> पहिला फोटो बा, नंतर आमचे आहेत बघू शकताय देव बाप्पा. आता कोणाचा चालू आहे श्रावण महत्व महिना, कोणाचा महत्वाचा? शंकराचा. आणि शंकर आवडतं, शंकर आणि गणपती बाप्पा आणि इकडे लक्ष्मी असं आहे. मग माळा सगळं ला हार असा लावलेला आहे माळा छानपैकी. चला बेल ते श्रावण महिन्याला तर महत्त्वाचं असतं ना आपलं देवबाप्पाला. चला या जेवण करायला, घेतो जेवण करून मस्तपैकी. तुम्ही जेवला का आज मस्तपैकी? म्हणजे दररोजच मस्तपैकी असतं. <laughs> चला धन्यवाद.